नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या युट्यूबच्या चॅनलमध्ये. तर आज आम्ही चाललेलो आहे कोल्हापूरला. कोल्हापूरला जायचं कारण असं की थोडं काम आहे, कोल्हापूरला जायचं आहे आणि डॉक्टरकडे पण आमच्या मम्मीला घेऊन जायचं आहे. काम हालत खराब झाले म्हणून जायचं आहे घेऊन. तर बघू काय काय कसं काय होतंय. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. आम्ही आता निघत आहे, तयारी झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. कारण आणि मी चाललोय, तू पण येतोय का? चेतन पण येतोय आमच्यासोबत.
तो पण येतोय.
बघू जायचं, कारण की डॉक्टरकडे पण जायचं, थोडं रिलेटिव्हकडे पण जायचं, आमच्या आतीकडे पण जायचं आहे. बघू आता कसं काय होतंय, कसं काय. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. काय आम्ही आता निघत आहे बघा, यांना घेऊन जात नाही, यांची तोंड बघा कशी झालेली आहे. ए हिला पण घेऊन जात नाही. बाबा येतो का? येतो? इसको भी नहीं लेके जा रहे, हम लोग जा रहे, हम लोग बहुत मजा करेंगे.
बस जरा जाता जाता उगाच टाळके फिरू नका.
चलो जाऊ का? Bye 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 bye. आम्ही निघतोय काय, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Bye bye. काय आलतो पेट्रोल डिझेल टाकायला, तर डिझेल टाकून आम्ही निघतोय. डिझेल टाकला, आता निघाल आम्ही पटापट पट. कारण जाऊया का? निघायचं, चलो पटपट पटपट निघतोय. चलो भेटू नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. Bye bye.
बघू शकता तुम्ही, दोन वर्षापासून ही गाडी इथं पडून आहे.
काहीच बघू शकता तो बघा, ज्योतिबाचं मंदिर त्या साईडला आहे. आणि आता मी तुम्हाला एक जो दाखवल ना, म्हणजे एक पॉईंट, तो पॉईंटचं वैशिष्ट्य वैशिष्ट्य पण सांगेल.
हा
वैशिष्ट्य आहे की त्याचं नाव आहे वाघबीळ.
हा बोला की.
वाघबीळ म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळातला तो एक पॉईंट आहे. त्याची काय त्याचं महत्व तरी काय फेकलं होतं बघू शकता बा, नॅशनल हायवेचं काम चालू आहे.
संजय जाधवचं ना? जाधव.
I think हा अंडरग्राऊंड आहे आणि या पॉईंटचं नाव वाघबीळ पॉईंट आहे. पॉईंट पॉईंटनुसार टर्न पण तसेच हार्ड हार्ड आहेत एकदम. बघू शकता तुम्ही किती किती.
तेव्हा तिथं वरती आता इथे कळस दिसतोय बघ.
वरच्या साईडला ज्योतिबाचं मंदिर आहे आणि या साईडला जे आहे ते पन्हाळगडाचं टोक आहे. इथून पन्हाळगड म्हणजे भरपूर जवळ आहे.
टॉवर आहे ना.
बघण्यासारखे पॉईंट भरपूर आहे. तुम्हाला पण यायचं असेल कोल्हापूरला तर व्हिजिट करा कोल्हापूरला. भरपूर काय काय पॉईंट व्हिजिट. आम्ही पण आता चाललोय कोल्हापूरच्या एकदम आतमध्ये जातोय. आतमध्ये गेलो तुम्हाला अजून काय काय दाखवतो, म्हणजे व्हिडिओ व्हिडिओ भारी काढणार आहे. तुम्ही बघत राहा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Guys आता आम्ही पोहोचलोय शिवाजी पुलावर. म्हणजे एकमेव रस्ता असा कोल्हापूरसाठी जाण्यासाठी हाच एक आहे. हाच पूल क्रॉस केल्यानंतर आपण कोल्हापूरमध्ये जाऊ शकतो. तर बघू शकता तुम्ही, आपण हा शिवाजी पूल आहे. म्हणजे भरपूर जुना पूल आहे. I think माहिती नाही कधी, भरपूर याची कहाणी भरपूर वेगवेगळी आहेत. हा
आपण
हा बघा पूल, इकडे एक नदी जॉईंट होते. हा एकमेव म्हणजे पूल आहे तो कोल्हापूरला आतमध्ये जाण्यासाठी जॉईंट होतो. इथूनच जाण्यासाठी ऑप्शन आहे, इथून कुठूनच नाही जाण्यासाठी ऑप्शन बाकी कुठे. हा एकच पूल आहे जो कोल्हापूरमध्ये आतमध्ये जातो. तर बाकीच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघू कसं काय आणि कसं काय. Bye bye. आता आम्ही आता कोल्हापूरमध्ये आतमध्ये पोहोचलेलो आहे आणि आतमध्ये पोहोचून आता आम्ही एक ठिकाणी जायचं आहे, डॉक्टरकडे वगैरे जायचं आहे.
शाहू महाराजांचं हे आहे समाधी.
कुणाची?
शाहू महाराजांची.
शाहू महाराजांची समाधी या साईडला आहे आणि हा I think महानगरपालिकेचा महानगरपालिकेचा एरिया आहे.
ते सगळं ग्राउंडाच्या कट्ट्यावरती थांबा म्हणा, सिग्नल नाही
या साईडला ग्राउंड आहे आणि या साईडला महानगरपालिकेची जागा आहे. तर बघू आता आमच्या आत्ती मामा तिकडे वेट करतात आहे, तिथून आम्ही जाणार आहे डॉक्टरकडे.
त्या कोपऱ्यावर थांबा म्हणा.
तर आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. तिथं आले होते आमचे आणि हे बघा पप्पा इकडे येतील आता.
माधव.
पप्पा सकाळी तिकडे आले होते. पप्पा सकाळी म्हणजे येण्याचं कारण तर त्यांचं काहीतरी काम होतं कोल्हापूरमध्ये म्हणून ते आले होते. तर आता त्यांना घेऊन आम्ही जाणार आहे आत्याने मामाच्या इथे, मग त्यांच्यासोबत आम्ही जाणार आहे डॉक्टरकडे. तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. ते बघू शकता इथं शाहू महाराजांचा पुतळा आहे. हे बघा हा शाहू महाराजांचा पुतळा आहे. आणि थोडा बॅक साईडला जर गेला ना तर शाहू महाराजांची समाधी त्या साईडला आहे. तर तुम्हाला मी येताना दाखवल कुठे काय कसं काय.
जातात दाखव.
तर कोल्हापुराची खास बात म्हणजे राजर्षी शाहू महाराजांच्यामुळे कोल्हापूर कोल्हापूर ओळखलं जाते ही गोष्ट. तर आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघू सगळ्या गोष्टी इथून दाखवायच्या कसं काय कोल्हापूरमध्ये टेक, तर तुम्हाला दाखवलं मी. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. काय आम्ही आता जस्ट पोहोचलेलो आहे आणि मम्मीला आता घेऊन जायचं डॉक्टरच्या इथे. तो त्या साईडला तिकडे डॉक्टरचा दवाखाना आहे. काका आता काका गाडी कुठे लावायची? गाडी इकडे लावायची का मागे लावायची? काका गाडी आता इकडे लावून आम्ही मस्त जातो डॉक्टरकडे. डॉक्टरकडे जाऊन बघू तर काहीतरी खायला लागेल, कारण की सकाळपासून भरपूर उपाशी काय खाल्लं पण नाही. बघू भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. आपलं कोल्हापूर या कोल्हापूर कोल्हापूर. पार्किंगसाठी जागा शोधत शोधत पुढे भरपूर पुढे आलो निघून. काका बोलतात पार्किंग इथे लावू शकत नाही कारण की इथून गाड्या उचलतात आणि त्या गल्लीमध्ये तिकडे पार्किंग लावायचं आहे. पार्किंगचा भरपूर इश्यू आहे इथे, कारण की मिनटा मिनटाला गाड्या उचलतात. जसं मुंबई तसं कोल्हापूर आहे आणि गाडी दिसली की नाही लगेच उचललीच गाडी. आणि इथं भरपूर मोठा इश्यू होईल कारण की ऑलरेडी जागा भरपूर कमी आहे. तर बघू ह्या गल्लीमध्ये जर लावायला भेटले चान्स, कारण की इथं तर कोणच येणार नाही. इकडं नो पार्किंगचा वगैरे काही सिम्बॉल पण नाही. तर ऑप्शन एकच आहे की इथंच गाडी लावू शकतो. याच्या पुढे जास्त चाल गाडी लावली तर भरपूर चालत जावं लागेल मग आम्हाला. तर गाडी इथं लावून आम्ही जातो मस्त तिकडे दवाखान्यात जायचं आहे. तिथून करून परत पुढे पण जायचं. आत मामी मामा म्हणजे आत्ती आणि मामा पण येणार, त्यांना पण भेटून आम्हाला जायचं आहे. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. गाडी लावतोय, गाडी लावून आता आम्ही निघून डायरेक्ट तिकडे जाईल. गाडी लावण्यासाठी मस्तपैकी जागा शोधलेली आहे, तर ही जागा शोधून आम्ही जाईल घरी. परफेक्ट गाडी लावून येऊ दे. आता गाडी कशी मॉडिफाय केली आहे बघा, एक नंबर केली ना. म्हणजे जुने ते सोनं, पण ती गाडी बघा कशी खतरनाक केली, एकदम प्रॉपर एकदम कडकमध्ये. अशी मॉडिफाय करायची असेल तर या घालो कोल्हापूरमध्ये गाड्या घेऊन. असं मॉडिफाय करायचं असेल तर गाडी आहे घेऊन कोल्हापूरमध्ये. भारी गाडी मॉडिफाय केली.
आम्ही आता जातो डॉक्टरकडे. करण केतन काय तुमच्या इथं काही सोय तर कर यार.
चल की घरी.
घरी कशाला यार, बाहेर मस्त ते काय ते सोय तर कर, एकदम खतरनाक सोय करशील तर माझी येणार यार. काय तुमच्या इथं आलो काय सोय नाही करत काय नाही. तर या तुम्ही मुंबईला कशी सोय करतो बघ तुमची खतरनाक मध्ये. तर त्याचा मित्र पण इथं आलाय रे, अविनाश आला अविनाश.
अविनाश.
तर बघू करण आमची काय सोय करतो काय माहिती. केतन तर काय बोलत नाही, तर करणवर डिपेंड आहे. करण काय सोय करशील का नाही माझं आमची? हाय आम्ही कोल्हापूरला आलोय तर काय तरी सोय करशील. लाईट बिल ठेवलं तिथं जाऊन बसतो. बघू आता काय होतंय. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. बघू शकता आम्ही आता आलेलो आहे डॉक्टरच्या इथं. हळू हळू आवाज करून बोलतोय, त्याचं कारण काय आहे माहिती आहे का, की इथं जास्त जोरात बोलू शकत नाही. जास्त जोरात बघितलं तर या नर्स मॅडम ज्या आहेत त्या लगेच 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 येतील इथं बघायला. येतं बघ काय चालू आहे. आलाय डॉक्टरकडे आणि बघ काय चालू आहे. तुला काय वाटतं? आम्ही जस्ट आता खाली आलो आहे. मम्मीला सांगितलं की दुसऱ्या डॉक्टरकडे जायचं आहे. त्याचं कारण असं आहे की जी ट्रीटमेंट आम्हाला इथं करायची ती इथं होणार नाही आहे. त्यांनी म्हणजे आम्हाला ॲड्रेस लिहून दिला, आता ते दुसरीकडे जाऊन करायचं आहे. तरी बघा मम्मी आली, मम्मी आली, मम्मी आली. मम्मी काय बोलले रे ते? दुसऱ्या डॉक्टरकडे जायचं आता तिथून डबल मेहनत करून परत त्या साईडला जावा घ्यावा जाम ताप. आता बघू कारण किती लांब आहे रे अजून ते, किती लांब आहे अजून?
दोन तीन किलोमीटर, दोन किलोमीटर.
दोन तीन किलोमीटरवर आहे. बघू आता जातो तिकडं मस्तपैकी आणि बघू आता डॉक्टर काय बोलतोय कसं काय वगैरे.
हा ठीक आहे ठीक आहे.
तिथून जाऊया. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. ते बघू शकता सॅनिटायझरमध्ये I think सॅनिटायझरची आहे फवारा. आणि मुंबईलाही कुठं दिसतच नाही, काय माहिती काय दिसत नाही.
कोल्हापूर ब्रँड आहे ब्रँड.
माझ्या अरे कोल्हापूरवाल्यांची ब्रँड ब्रँडच आहे ब्रँड, कोल्हापूरवाल्यांची माझ्याच आहे. पण आम्ही पण आमच्या मुख्यमंत्री साहेबांना सांगू की आमच्यासाठी पण या गोष्टी करा, आमच्याकडे पण करू. बघू कसं काय होतंय. आम्ही हारणार नाही, आम्ही पण करणार, तुम्हाला पण आम्ही मागं टाकू. आम्ही करणार ही गोष्ट म्हणजे करणार. बघू शकता काय बघा कसं आहे सॅनिटायझर स्प्रे खतरनाक.
पहिला इथं आलं बस.
आम्ही चाललोय आता लस्सी प्यायला. लस्सी प्यायला म्हणजे बारक्या बोलला आमचं की थोडी लस्सी वगैरे पिऊया. बारक्या तुला लस्सी प्यायची आहे का?
पिली मागाशी आता डबल.
लस्सी पि लस्सी हे बघा, एखादा चोर, एक नंबरचा चोर माणूस आहे. याला डबल लस्सी प्यायची होती, लस्सी प्यायची. तुला पण लस्सी प्यायची आहे का रे?
मग रे.
हा लस्सी पाहिजे.
होय.
आता आम्ही जातो मस्त लस्सी बिस्सी पितो. अरे बेकार ऊन लागते इकडे, लई घाण ऊन लागते, म्हणजे लई बेकारच खतरनाक.
आले समोरच आले आता.
हे सोळंकी कोल्ड्रिंक्स काय?
पुढे पुढे
सोळंकी पुढे आहे का? ठीक आहे ठीक आहे, जाऊ चल आता पुढे पुढे लस्सी पिऊ मस्तपैकी. लस्सी बिस्सी पिऊन मम्मी पप्पा येतील, मग त्यांच्यासोबत जायचं जेवायला. जेवायला गेल्यानंतर बघू, मग जायचं घरी, मग डायरेक्ट भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. बघू शकता हा आम्हाला बोलला लस्सीवाला चालू आहे, बघतो तिथं बंद झालंय. आता शेवटी आता बिसलरीची पाण्याची बॉटल घ्यायला लागला आणि पियायला लागणार आहे. ऑप्शन नाही. काय बारक्या तू कसा माणूस आहे, डेंजर माणूस आहे. काय घेते आहे असं कसं यार?
आणलाय म्हणा.
अरे यार काय माणूस आहे यार, असं नाही चालणार, असं कसं चालणार आहे?
अरे नाही ते जीवत असणार, जीव दे की माणसाचं जरा.
आता एवढी मग एकदम घसा सुकला, आता कसं काहीतरी कर.
चल पुढं असणार आणि
दुसरीकडे का चल जाऊ ना काहीतरी पियाला जाऊ चल दुसरीकडे.
पण बाथरूम
नमस्कार गाईज, तर आता आम्ही चाललोय, कुठे चाललोय आता? राजारामपुरी. तर राजारामपुरीला चाललोय. मम्मीला त्या साईडला नेलं, आम्ही त्या साईडला चाललोय. तर मामा आणि आत्ते वगैरे आमचे पोहोचलेत. अजून थोडा वेळ लागेल तिकडे, कारण की ऑलरेडी पेशंट भरपूर असल्यामुळे वेटिंगवर आम्हाला नंबर भेटलेला आहे आणि तिथं आता चाललोय. तर हा आहे राजारामपुरीचा, हा राजारामपुरी नाही, हा राजारामपुरी बाकी आहे. म्हणजे अजून आम्ही पोहोचलेलो नाही, अजून पोहोचायचं बाकी. आय थिंक मला असं वाटतंय तिकडं असेल, तिकडं आहे तो, तिकडं आहे असं राजारामपुरीचा पूर्ण साईड.
ही बुद्धी कुठं आली रे? घेतलंच नाही.
तर मगापासून बसलो, थोडंसं बोर झालं, म्हटलं चला ठीक आहे आपण त्या साईडला जाऊ, कारण की त्या साईडला गाडी लावायला चान्स नाही.
हा, म्हणून तिने इकडनं काढली असेल.
आता त्या साईडला जातो, तुम्ही बघत राहा पुढे. तर राजारामपुरीचा मी तुम्हाला सिनेरिओ दाखवतो, पुढे चेक करा, बघा एकदम मजेच, एकदम कडक कडक म्हणजे कडक सीन आहे. या बघा,
आपली गाडी मुंबई पासून असल्यामुळे ना याचं अवघड असतं.
हा हे राजारामपुरीचा चौक. यस,
हेच पण घ्यायचा ना रे, का पुढचा घ्यायचा आहे?
तर भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
गणप मंदिरवाला
आता आम्ही चाललोय त्या साईडला हॉस्पिटलमध्ये, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. तर तुम्ही ही शाहू मिल आहे, म्हणजे भरपूर जुनी आहे, म्हणजे राजर्षी शाहू महाराजांच्या काळामधली ही मिल आहे.
आपला लेफ्ट घ्यायचा.
हे बघा कशी आता हॉस्पिटलमध्ये पोहोचलेलो आहे. हे बघा मम्मी, दर्शन दर्शनला डबा आणला, दर्शनला डबा तसा ठेवला, आम्हाला उपाशी आम्हाला उपाशी मारले. नुसता थंडा पिऊन आम्ही दिवस काढला दिवसभर. यानं डबा आणलेला तसा बॅगेत ठेवलाय. चोर माणूस आहे एक नंबरचा चोर माणूस. डबा तसाच ठेवलाय. अंडी आणि चपाती आणली होती, पण आमच्या काय कामाचीच नाही अंडी. खा आता तू घरी जाऊन ती अंडी खा चोरून, डबा काय कामाचा नाही. इकडे करण काका आमचा मावा खाऊन दमला, त्याला पण चपात्या बिपात्या काय दिलंच नाही काकाला खायला. काका तुमचं काय म्हणणं आहे?
त्या चपात्या तुम्हीच खावा.
तुम्हाला चपात्या पप्यानं तर लिमका पिऊन दिवस काढला. पप्या पप्याचा लिम लिमका आंबला पप्याचा सगळा खरा दिवसभर वैतागलाय. माझं तर काय तुम्ही बघूच शकता, मी तर व्हिडिओ काढून दिवस चालू आहे माझा, व्हिडिओ काढून व्हिडिओ काढले रात्रभर. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, बघत राहा. Bye bye. तर गाईज आम्ही आता चाललो आहे नाश्ता करायला, कारण सकाळपासून आम्ही उपाशी, म्हणजे घरातून जेवून निघलो होतो थोडंफार आणि जाम भूक लागली म्हणजे एवढी ना. तिथे एक साईडला थांबलो, तिथं खाई जेवायला पण होतं. आता आम्ही या कॅफेमध्ये जातो, मस्त पैकी खाईल. तुम्ही पण या खायला, तुम्ही बघा खायचं असेल तर मला फोन करा, येईल मी तुम्हाला घेऊन खायला. ठीक आहे. तर बघू आता कारण बाय काय सोय करते, कारण काय देते खायला काय नाही. The chicken the चिकनमध्ये आता जायचं मस्त बी खायचा आणि परत वरती जाऊन मस्त जायचं, परत निघायला लागला. आता काय झालेलं ऑलरेडी, मम्मीचा नंबर येईल आता, जाऊन बघू काय काय भेटतं इथं आतमध्ये आणि खाऊ. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. तर गाईज आम्ही इथं आलोय चिकन टिक्का. इथं काय आहे, काय नाव कॅफेचं, काय नाव आहे? The chicken cafe. हे बघा जाम भुकावलेत, बेकार भुकावलेत. ह्याला बी जाम भूक लागली, मला बी जाम भूक लागली. मेनू बघू शकता तुम्ही. हे आपण काय ऑर्डर केलंय आता, आम्ही विंग्स त्यामध्ये ऑर्डर केले, त्याच्यामध्ये फ्लेवर आहेत, त्यामुळे बघू आता काय काय भेटतंय. इथून सेल्फ सर्व्हिस घ्यायची. बघू आता काय, कारण जा ऑर्डर देऊन कुठलं दे माहिती आहे का? दे हां, चिजी टिक्का मसाला दे मस्त पैकी.
चीजी टिक्का मसाला. विंग्स मागू, व्हेज विंग्स आणि एक स्ट्रिप्स घे.
हां दोन घे जा विंग्स.
स्टिक्स घेऊ. तर बघू आता आल्यावर मस्त खाऊ, तुम्हाला पण दाखवतो एकदा की. आणि तुम्ही यायचं असेल तर कोल्हापूरला या, व्हिजिट करा आणि या शॉपमध्ये पण व्हिजिट करा. टेस्ट अप्रतिमच टेस्ट आहे, एक नंबर कडक टेस्ट आहे आणि भारी, एक नंबर म्हणजे मस्त आहे खायला, एक नंबर टेस्ट आहे, भारी टेस्टी टेस्टी.
अजून मागता मागून
तर आम्ही वाट बघतोय, या भाऊचं म्हणणं येऊ तरी ते मग सगळं बोल. एक नंबर पॉईंट बोलतो हा, एक नंबर म्हणजे असं मध्येच बोलतो पण एकदम कडक बोलतो. किती गोंडस दिसतो बघा ना एकदम. लाजू नको, लाजू नको. हे बघा, आ, ले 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 कडक बोलतोय आपण. तर काही तुम्ही बघत राहा, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
आता यो काय ऑनलाईन त्याचं कुठं काय तुझं काय ऑनलाईन कॅश कॅश बघा पाहिजे.
Chicken peri peri आलेला आहे आणि बघा कसा खतरनाक दिसतोय. बघा यांच्या तोंडाला कसं पाणी सुटलंय बघा, यांच्या बी तोंडाला पाणी सुटलंय, यांच्या बी तोंडाला पाणी सुटलंय. तुम्ही बघू शकता एकदम कडक म्हणजे दिसतंय. तर भूक तर जाम लागते, पण खायची तर एवढी इच्छा झाली की दुपारपासून आम्ही काही खाल्लं नाही, फक्त थम्सअप पाणी थम्सअप पाणी पितोय. कारण की पण एवढी भूक लागली ना, बेकार ताव मारतील याच्यावर, मला वाटत नाही लोक काय सोडतील. अशी कुत्र्यासारखी भूक लागली यांना, बेकार बेकार. तुम्ही बघत राहा, आम्ही खातो. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. लागते बघा आता काय हो बघ कसं आहे, कसं आहे रे, एक नंबर ना. काका बिझी तर गाईज जस्ट आता मम्मीला घेऊन आम्ही निघालोय. म्हणजे झाले सगळं क्लिअर, ट्रीटमेंट वगैरे झालेलं, अपॉइंटमेंट दिली, ती अपॉइंटमेंट पण फिक्स झाली आहे, पण झालं सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत. आणि आता आम्ही इथून घरी जायला निघालेलो आहे. अं, भरपूर म्हणजे सकाळी लवकर आलतो. किती वाजता आलतो? आलतो I think आम्ही आफ्टरनूनमध्ये आलतो. आणि आता वाजलेत किती, आठ साडेआठ नऊ वाजलेत. भरपूर वेळ झाला. आता इथून आम्हाला एक तास जायला, म्हणजे घरी वगैरे जायला. तिथून मग जेवण खाऊन झोपल. काका आमचा वाटत आलो आहे. इथून बघू आता किती वेळ लागतो किती जायला. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.
इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।